महाराष्ट्राचा नवीन मुख्यमंत्री कोण होणार यावर गेल्या काही दिवसांपासून सतत चर्चा रंगताना दिसतीये. राजकीय घडामोडींना आता वेग आलाय. शपथविधी सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. सुरुवातीला देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये मुख्यमंत्री पदासाठी रस्सीखेच सुरू असल्याचं सांगितलं जात होतं. मात्र एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांचा मार्ग मोकळा केला. आता हे स्पष्ट आहे की भाजपचाच मुख्यमंत्री होणार आहे. शपथविधी सोहळ्यात अजित पवार हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील हे स्पष्ट आहे. त्यातच आता संभाव्य मंत्रिमंडळाची यादी पुढे येताना दिसतीये. भाजपकडून सोळा जणांना मंत्रिपदाची शपथ मिळू शकते. रवींद्र चव्हाण, मंगलप्रभात लोढा, विखे पाटील, गिरीश महाजनांचं मंत्रिपद कायम राहणार असल्याची माहिती आहे. तर नितेश राणे, गणेश नाईक, आशिष शेलार, राहुल नार्वेकर, अतुल भातखळकर, शिवेंद्रसिंग राजे भोसले, गोपीचंद पडळकर, माधुरी मिसाळ, चंद्रशेखर बावनकुळे, संजय कुटे, जयकुमार रावल, पंकजा मुंडे आणि अतुल सावे. मुख्यमंत्रीपद भाजपला गेल्यानंतर एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चा सुरू होत्या. त्यानंतर शिवसेनेला गृहमंत्रीपद मिळावं अशी मागणी करण्यात आल्याची माहिती आहे. दरम्यानच्या काळात एकनाथ शिंदे आजारी असल्यानं महायुतीची बैठक होऊ शकली नव्हती. त्यामुळे कुणाला किती मंत्रिपद याची निश्चिती होत नव्हती. पण आता शिंदेच्या शिवसेनेकडून हालचाली सुरू झाल्या आहेत. शिवसेनेकडून दादा भुसे, शंभूराजे देसाई, गुलाबराव पाटील, अर्जुन खोतकर, संजय राठोड, उदय सामंत ही नावं समोर येत आहेत. अजित पवार यांच्याकडे अर्थ खातं असण्याची शक्यता आहे. तर राष्ट्रवादीमधून छगन भुजबळ, धनंजय मुंडे, आदिती तटकरे यांचे मंत्रिपद कायम राहणार आहे. नरहरी झिरवाळ, संजय बनसोडे, संग्राम जगताप, सुनील शेळके, इंद्रनील नाईक, दत्ता भरणे, अनिल पाटील यांचीही नावं मंत्रिपदासाठी चर्चेत आहेत. Bureau report, Maharashtra news twenty four.